Shree Swami Samarth. बाळा, चमत्कार हा प्रत्येकाच्या आयुष्यात घडत नसतो, तर चमत्कार हा त्याच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करतात, जे प्रामाणिकपणे कष्ट करतात आणि आपल्या प्रामाणिकपणाशी कधीही दगाफटका करत नाहीत आणि चुकीच्या मार्गावर जात नाहीत. ते नेहमी स्वामींचा संदेश ऐकून त्यानुसार चालत राहतात आणि स्वामी मार्गदर्शनानुसार चालत राहतात. त्यांच्यासोबत त्यांचा ब्रह्मांड नायक नेहमी पाठीशी असतो. त्यामुळं बाळा, तू नेहमी लक्षात घे, चमत्कार हा तुझ्या आयुष्यात घडणारच आहे. फक्त योग्य वेळ आली की तुला नक्कीच समजेल, कारण प्रत्येक गोष्टीची एक वेळ निश्चित ठरलेली असते बाळा. कारण जी तुझ्या ठिकाणीही ती गोष्ट निश्चित ठरलेली आहे, त्यामुळं ती वेळ आणि ती गोष्ट कुठेही जात नाही आहे. फक्त वेळ आली की तुला त्या जागी स्वामी नेतील आणि तुझा चमत्कार घडवतील. बाळा, लक्षात घे, वरवर जरी तुला सगळ्या गोष्टी छान वाटत असतील, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे काही लोकं असतात जे तुझ्या आजूबाजूला असतील, तुझ्या अवतीभोवती असतील, पण वरवर जरी तुला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत असतील तरी देखील तू डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस. विश्वास ठेवण्यापूर्वी तू एकदा विचार कर, स्वामींचं नामस्मरण कर, मग तुला सगळ्या गोष्टी समजतील. बाळा, नेहमी लक्षात घे, आयुष्यभर कोणी सोबत नसतं. जे काही ऋणानुबंध आहे ते तुझ्या जन्माचं प्रारब्ध असतं. कुणीही तुला विनाकारण त्रास देत नाही, प्रत्येक मागं काहीतरी कारण असतं. त्यामुळं त्रास करून घ्यायचा नाही किंवा त्रास द्यायचा नाही. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि ते प्रत्येक मार्गात तुला मार्गदर्शन करतील आणि प्रत्येक ठिकाणी ते तुझ्या सोबतच असतील. ते काही तुझ्या मनामध्ये चिंता, भीती असेल ते सगळं दूर होऊन तो नेहमी आनंदी होशील. बुराई का अंत हमेशा बुरा ही होता है. नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, कारण ज्या खोटी आणि चुकीच्या गोष्टी असतात त्याचा शेवट हा नक्कीच दुर्दैवी असतो. जर लोकांनी तुझ्यावर प्रेम करावं, तुला आपलेसं करावं, लोकांच्या मनामध्ये तुझी जागा निर्माण व्हावी असं तुला वाटत असेल तर आधी तू थोडासा बदल स्वतःमध्ये करून घे, मग बघ लोक तुझ्याकडून प्रेरणा घेतील. कारण कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करावे लागतात. हां, ती बाजू वेगळी आहे ज्यांना सगळ्या गोष्टी आपोआप मिळालेल्या असतात, पण त्यामागेही कुणाचे तरी कष्ट असतात, त्यामुळं कुणाला तरी त्याचा फायदा होत असतो. पण बाळा, तुझ्या बाबतीत तसं नाही आहे. तू आधीपासून एक चांगला कलाकार आहेस, म्हणून तर सर्वोत्तम सर्वोत्तम भूमिका मी तुझ्या वाट्याला दिलं आहे बाळा. आणि पुढंही तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चमत्कारिक गोष्टी घडणार आहेत आणि खूप चांगले दिवस तुझ्या आयुष्यात तुला पाहायला मिळणार आहेत. कारण बाळा, आजचा दिवस रडवून घालण्यात काही अर्थ नाही आहे.
नेहमी हसत खेळत राहा आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच हे माझ्या सगळ्यासाठी मोठं समाधान आहे, ह्याचा विश्वास ठेव. मला खात्री आहे तू हे करू शकतोस, कारण तू एक सर्वोत्तम कलाकार आहेस. त्यामुळे प्रत्येक भूमिका तू चांगल्या पद्धतीनंच निभावणार आहेस. बाळा, नशिबाला दोष देऊ नकोस, कारण आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, सगळं काही नशिबानं मिळत नसतं. काही गोष्टी मिळवण्यासाठी तुला स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि तू प्रयत्न जरी केलास तरी तिथे तुझ्या प्रयत्नांना यश देणं, फळ देणं ही माझी जबाबदारी. कारण बाळा, पक्ष्यांना जसं उंच उडण्यासाठी पंखांची गरज असते, तसं माणूस जेवढा जमिनीवर राहील ना तेवढी त्याची प्रगती जास्त होत असते. बाळा, नेहमी लक्षात घे, तू कष्टातून प्र प्रगती केलेली आहेस हे तुला माहिती आहे. त्यामुळं जगाला ते एक ना एक दिवस दिसणारच आहे. त्यामुळं त्या बाबतीत तू कुणालाही स्पष्टीकरण देत जाऊ नकोस आणि कुणालाही काही समजावूनही सांगायला जाऊ नकोस, कारण ज्याला समजायचं असेल तो समजेल किंवा ज्याला समजूनच घ्यायचं नसेल तो त्याचा मार्ग धरायला मोकळा असेल. त्यामुळं तू तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. पायाला खडे टोचतात म्हणून जमिनीवरती शाल अंथरण्यापेक्षा तू तुझ्या पायामध्ये चप्पल घातलेस तर ते बरं होईल. कारण कसं आहे बाळा, जगाला सुधरवायला जाण्याच्या पेक्षा स्वतःमध्ये बदल केलेला कधीही चांगला. जोपर्यंत अदल घडत नाही किंवा त्याला अडचण काय असते, दुःख काय असतं, संकट काय असतं याचा सामना त्याला करावा लागत नाही, तोपर्यंत त्याला त्या परिस्थितीचं गांभीर्य कळत नसतं. कुठल्याही नियतीच्या पटलावर कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं तू स्वामींचं नामस्मरण करत जा आणि तुझं कार्य तू करत राहा. तुझ्या आजूबाजूला अवतीभोवती असेही लोकं असतील जे कुणालाही कमी लेखत असतील, स्वतःला खूप शहाणे समजत असतील, तर बाळा तुला त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. कुणी टोचून बोलत असतील, टोमणे मारत असतील, ताणे मारत असतील, कुणाचा पान उतारा करत असतील, अपमान करत असतील, कुणाच्याही गरिबीवर हसत असतील किंवा कुणाच्याही टिचण्यावर हसत असतील, तर बाळा अशा लोकांपासून तुला दूर राहायचं आहे. कारण ती लोकं त्यांचा तो स्वभाव कधीही सोडणार नसतात. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपण आपले कार्य करत राहायचं, कारण स्वामी माऊली नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे नेहमी लक्षात घे बाळा, जिथे प्रामाणिकपणे आणि मनापासून भक्तिभाव असेल, श्रद्धा असेल, तिथे स्वामींचा आशीर्वाद नक्कीच पाठीशी असतो बाळा. समोरच्या माणसाला कधीही बदलायला जाऊ नकोस, तो जसा आहे तसं त्याला राहू दे आणि तू स्वतःला बदल करून घे आणि त्यामुळं तुझा मार्ग चांगला होणार आहे आणि तुझी प्रगतीही होत राहणार आहे. आणि मी तर नेहमी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तुला दिसत नसतील तरी देखील ते तुझ्या कायम सोबत आहेत. प्रत्येक क्षणोक्षणी तुला त्यांनी संकेत दिलेला आहे आणि तुला याबद्दल नक्कीच अनुभव आला असेल.
त्यामुळं तू असं समजून घेऊ नकोस की आयुष्यामध्ये तुला काही तू शिकू शकत नाहीस किंवा तुला काही जमणार नाही किंवा तुझ्या प्रयत्नांना यश मिळणार नाही, असं काही नाही आहे बाळा. फक्त सकारात्मक विचार ठेवून डोक्यामध्ये तू सुरुवात तरी करून बघ, मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये कशा नवीन घटना घडतील आणि जे नेहमीच तुला सकारात्मक प्रेरणा देतील. स्वामींना अंत नाही आहे, ते नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, स्वामी फक्त संत नाही आहेत, तर त्यांचं फक्त तू मनापासून एकदा नामस्मरण कर, मग बघ नेहमीच ते तुझ्या पाठीशी राहतील आणि प्रत्येक संकटात तुला सहकार्य करतील. बाळा, आजचं जग कसं आहे, जिथं कोणी चुकलं असलं तरी देखील मी चुकीचं आहे किंवा माझी चूक झाली असं कोणीही समोरून सांगणार नाही. त्यामुळं स्वतःची मा चूक मान्य करायला देखील तेवढंच धाडस लागतं, तेवढंच मोठं मन लागतं बाळा. नेहमीच लक्षात घे. त्यामुळं सगळंच सुंदर असतात किंवा सगळेच बरोबर असतात, कुणाच्याही विचार, कुणाच्याही गुण, रूप हे सगळे चांगलंच आहे असं तू गृहीत धरूच नकोस. त्यामुळं कुठली सुंदरता आपण बघतो ते महत्त्वाचं आहे, कारण देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. त्यामुळे त्यामध्ये भेदभाव न करता, स्वतःची तुलना इतरांशी न करता बाळा, तू जसा आहेस तसाच राहा. त्यामुळं कोण काय म्हणतं किंवा कोण काय बोलतं याकडे दुर्लक्ष करून तू स्वतःचं कार्यावर लक्ष दे. त्यामुळं आयुष्यामध्ये तुझीच प्रगती होणार आहे. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुमचा कोणी विचार करत नाही किंवा तुम्हाला सहकार्य देखील करत नाहीत, फक्त ते तुम्हाला पाठीमागून बोलत राहणार आहेत. त्यामुळं तुमच्या दुःखात अडचणीमध्ये तुम्हाला ते साथ देखील द्यायला येणार नाहीत किंवा तुमच्यासाठी तुमची प्रगती बघून टाळ्या देखील वाजवणार येणार नाहीत. त्यामुळं अशा लोकांचा चार लोकं काय म्हणतील असा जो तुम्ही विचार करता तो विचार तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि स्वतःच्या कार्याकडे लक्ष केंद्रित आहे. मला हे जमू शकतं किंवा मी हे करू शकतो असा विश्वास ज्यावेळी तुमच्याकडे असेल त्यावेळी बघा आयुष्यामध्ये तुम्ही नेहमीच सकारात्मक विचार कराल आणि कुठलंही तुमचं नुकसान कुणीही करू शकणार नाही आणि कुठल्याही अडचणीमध्ये तुम्ही नेहमीच मार्ग काढत राहशील.